शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 23 जून सकाळचे 9:30 वाजले आहेत. महाराष्ट्राच्या वातावरणात सध्या काय घडामोडी सुरू आहेत आणि येणारे 24 तास आपल्यासाठी कसे असतील याचा सविस्तर आणि सोप्या भाषेतील आढावा घेऊन मी आले आहे. चला पाहूयात आजचा हवामान अंदाज. सध्या आपल्या महाराष्ट्रात आणि आसपास हवामानाची काय स्थिती आहे ते आधी समजून घेऊया. सध्या आपल्या राज्याच्या उत्तरेला म्हणजे उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या भागात हवेचा दाब कमी झाला आहे, त्यामुळे तिकडे जोरदार पाऊस पडतोय. याचा थोडा परिणाम आपल्यावरही होतोय. आपल्या महाराष्ट्रात पश्चिम दिशेकडून वारे थोडे जोरात वाहत आहेत, त्यामुळे आपल्याकडेही काही ठिकाणी पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. आज सकाळी आकाशात काय चित्र आहे, उपग्रहाने काय टिपले? आज सकाळी उपग्रहाने घेतलेल्या फोटोंमधून असं दिसतंय की पालघर जिल्ह्याच्या उत्तर भागात जोरदार पाऊस आणणारे ढग जमा झाले आहेत. रायगड जिल्ह्यातही काही ठिकाणी मध्यम किंवा जोरदार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. विशेषतः नाशिकच्या घाट परिसरात जोरदार पावसाचे ढग स्पष्टपणे दिसत आहेत. दुसरीकडे सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यांच्या काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. जे जिल्हे उत्तर महाराष्ट्रात किंवा मध्य प्रदेशला लागून आहेत तिथे फक्त ढगाळ वातावरण आहे, पण ते फार जोरदार पावसाचे ढग नाहीत. आता सर्वात महत्त्वाचं, पुढच्या 24 तासांत आपल्या भागात पाऊस कसा असेल? पुढील 24 तासांचा विचार करता काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर चांगला असण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ विदर्भातील गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. त्याचबरोबर कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्याचा विचार केल्यास नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागांमध्ये अधूनमधून मध्यम किंवा काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. राज्यातील काही इतर भागांमध्ये पावसाचा जोर यापेक्षा थोडा कमी राहील, पण हलका ते मध्यम पाऊस नक्कीच अपेक्षित आहे. यामध्ये खानदेशातील नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, नाशिक जिल्ह्याचा काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा उत्तरेकडील भाग, यवतमाळ, अमरावती, वर्धा आणि अकोला या जिल्ह्यांचा समावेश होतो. या ठिकाणी खूप मोठ्या पावसाची शक्यता नाही, पण हलक्या ते मध्यम सरींची उपस्थिती नक्कीच जाणवेल. आणि उरलेल्या भागांचा विचार केल्यास म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरचा उर्वरित भाग तसेच मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि जालन्याचा व छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भाग या ठिकाणी पावसाची शक्यता तशी कमीच आहे. कुठेतरी एखादी हलकी सर येऊन जाईल, पण इथे विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तर हा होता आजचा आणि उद्या सकाळपर्यंतचा आपल्या राज्यातील हवामानाचा अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचा तुमच्या भागावर काय परिणाम होईल याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत सोप्या भाषेत पोचवत राहू. अधिक माहिती आणि ताज्या बातम्यांसाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवर क्लिक करून आमच्या ग्रुपमध्ये नक्की सामील व्हा. काळजी घ्या, सुरक्षित रहा. धन्यवाद.